हाण हाण हाण.
गौरी दे ना त्या. अयो.
हे बरं कर व्हिडिओ चालू व्हिडिओ व्हिडिओ चालू कर ना, तो ब्लॉग होतो इथे. मित्रांनो बघा, हे वापर की चालू खेळ आहे. चांगला दणदणीत. हे पिंट्या चांगलं दणकीत आहे. अजून येईना ना, येईना ना आता.
एक पण नाही का?
आता नाही, आता चालू
बारीक पोरं खेळतात. बारीक असताना आम्ही पण असंच
या बारक्याला टाक बसल्या.
खेळायला.
यो गौरी लय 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 दाब धरलाय.
थांबा, गाडी जाऊ द्या.
रोडवर काही बरोबर खेळता येत नाही यांना, ग्राउंड नाही. आमच्या वेळेस भरपूर मोठं ग्राउंड होतं, कारण पळता यायचं वगैरे नाही.
तिला ढकलून लय खोल टाकते आता हे.
सिमेंटाचं.
हाण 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 हाण.
अरे बापरे.
गौरी वाचली या ठिकाणी.
ताकद लावून पोरं खेळतात ना. तिची काय ताकद कोंबडी एवढा जीव आहे.
हाण जोरात हाण.
तरी
अयो, बसला.
अरे, एकाच पोरावर टार्गेट केलेलं दिसतं.
ए, सोड सोड सोड.
खेळते.
लय गाण लागला असता.
तोंड झालं.
प्रेक्षक आमचे बागा आहे तुम्ही.
ही सगळी प्रेक्षक आहे.
लय गाण लागला असता. गौरीचे दातच पडले असते.
11,000 11.
गौरी, अयो, गौरी लय गाण बसणार
अयो.
याला डायरेक्ट तोंडावर. यो बाई.
गौरी भिंगरी आहे. गौरी भिंगरी आहे. जुन्या आठवणी ताज्या झाल्या तिथं.
तो भाऊ डायरेक्ट गौरी.
ए, हाण हाण. ते बघ कुठं आणि तिकडे झाडाला गाड्या ना आणि ते.
अयो, ए, गाडी आली.
ए, मागे सरा, गाडी आले. मिश्रा, चला. ए, आणली होती बाई आपण.
ए रवी, असं एवढा हळू हाणलं.
हाण जोरात हाण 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 हाण. ए, परत बोलायला. इकडे पळ, इकडे पळ, इकडे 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 पळ.
थांबे, तिला पळू दे.
हाण ना, पळ दे, पळ की दुसऱ्याला चाललंय. हाण हाण हाण.
अरे अरे.
जोरात टाक.
बाई, गौरीला लय आता येडं बसलाय डायरेक्ट.
अशा प्रकारे आपले डबल दिलेला का का आपले 15
गोल्याला काळालाच बसला.
लय
42 जण आहे.
42 जण आपले लाईव्ह आलेले आहे मित्रांनो.
व्यापार लागले ते गौरी. बेचळ आले.
सगळ्यांनी पटापट सबस्क्राईब करा.
बेचाळ आलं का इकडे?
पटापट सबस्क्राईब करून घ्या आपल्याला लवकर.
गौरी सगळ्यात जास्त मार खाते बघ.
सबस्क्राईब करा पटक्यास. हे हान हान हान.
गौरीला आता बघ, आता लय खाऊन टाकीन.
टाक याला, याला टाक, याला टाक ना.
ही आवडा
पडला
<laughs>
काय करतो दादा?
पेटीत पडले असते.
हे हान जोरात. आपले 38 जण, 19 जण आलेले आपल्या लाईव्हला. <laughs> हे हान हानीला आयुष्य
उघड अर्धा खांद्यावर.
डेंजर टाकलाय गौरीला.
गौरी एवढा का मार खाती तू?
गौरी तू हान की जरा.
Steel body.
मग हर्षाने मार खाल्ला पण.
ही लईच मार खाते गौरी, जरा जास्तच मार खाते.
अरे बॉल कुठे गेला पण आपला?
यो बघ. गौरी गौरी
डोकं हाणाय बघ ते सगळी बाबा, सगळी पट्टा साईड द्यायला बघतात.
ए अर्धा दादा हे बघ.
डिस्प्ले.
डबल रेष आली डिस्प्लेला वेगळीच. आता
संपलं ना.
संपला आता.
क्रोमाला गेलतो त्या दिवशी, आता डायरेक्ट कळन तुम्हाला.
<laughs>
ते फुकटंय नसतं, हेड द्यायला बघतोय पण.
हा परत सबस्क्राईब करा मित्रांनो पटक्यास.
त्याची फक्त पॅन्ट खाली असं वाटतं.
<laughs>
काय बघतोय?
प्रेक्षक हे हान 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 की
यार यांची जुगलबंदी वाटते.
या अशी करते ते.
हा जोरात हाणायचं.
जुगलबंदी यांची वाटतं मला तर.
शिवले बेकारी लाल टी शर्ट वाला.
खेळाचं नाव सांगा ज्याला माहिती आहे त्यांनी पटक्यास.
तुला मासा रे.
आणि कोण कोण खेळले ते पण सांगा.
दुकान बंद झाले आता, खेळ लय रंगणार आता, लय जोरात खेळ होईल.
पण मित्रांनो खेळाचं नाव सांगा. आपल्याला सांगाय बसले बाबा हे.
नको रे अनुप पर्याय.
आम्हाला का नो
तो हार ठेवून बर का.
यार लयच कमी जण व्हायला लागले.
आठवण आली. हान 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 एक नंबर पट्टा साईड दिलेले आणि ए हान हान गौरी हान
अय्यो. तिकडं तिकडं बघ उठायची काही.
हान तिला हान.
खेळाचं नाव स्क्विड गेम, स्क्विड गेम.
स्क्विड गेम खेळाचं नाव आताच आम्हाला कळलेलं आहे. स्क्विड गेम आहे खेळाचं नाव. ए वा, ए हान जोरात देत जोरात
आता लय खाऊन टाक.
आता रे
हान ना. एवढा वेळ लागतो का? हान की पटक्यास. वा एक नंबर, नीट हाणणार राव.
बैठ.
पटक्यास सबस्क्राईब करा सगळ्यांनी आपल्याला.
का रे,
खेळाचं नाव ज्याला माहिती त्यांनी सांगा खेळाचं नाव.
काय करायचं?
कोण कोण खेळले ते त्यांनी पण कमेंट करा.
केस का गेलतो तू?
कॉमेंट्री मॅन कसं आहे?
मला वाटलं कोण आलंय म्हणून मला.
आपले 31 प्रेक्षक बघतील आपल्याला.
कॉमेंट्री मॅन लय व्याख्या रे.
दिनाप्पा तुम्ही पण सांगा काहीतरी खेळाबद्दल. तुम्ही खेळ खेळलाय का? हे मार लवकर.
हा खेळलाय पण एवढा हळू नाही आणलाय.
पट्ट्या साईड दिलाय. हाण डोका, हाण तिचं डोका हाण.
वाचला.
आई, वाचली वाचली.
कोण आलंय का नाही?
अय, गौरीला लय घाण बसते बाबा.
आई शपथ.
वरती कोण दिसलं का नाही?
कपाटवाली मंडळ आली तिच्या आईला.
आलंय का? अरे
यावर रात्री 12 वाजता.
अरे काल 1 वाजेपर्यंत चालू होतं माहिती आहे
हो होय.
का? हा.
वा, शर्टामुळे वाचली ती.
अयो, वाचली पण ते शटर
हे हाण याला, या खाली वाकूनच खाली याला.
अयो.
हान हान हान.
ते पक्के नुबडे.
ते वाकूनच असते नुसते खाली, हान मला.
त्याची पॅन्ट खाली गळती, त्याच्यामुळे ते वाचलेलं असते. अयो गौरी, गौरी टाक.
हे हान हान गौरी हान.
गौरी वाच. आई गौरी लय
हे हान जोरात जोरात.
बिकून टाकते बिकून.
गौरी लय हे म्हणतोय माझ्या बहिणीला आणतो डायरेक्ट तुला देतो रट्ट्या म्हणतोय.
वाचला वाचला. हर्षाला बोलो ना. तडकता फडकता गेम चाललेला आहे चांगला.
हर्षा डायरेक्ट त्याला
हर्षाला ऑर्डर भेटली शार्पेची.
गेला डायरेक्ट तिकडे चॅलर.
बाहेर.
टाकेला लगेच.
हर्षा पण आणतो तिकडे आता.
ते लयच नाजूक आहे बाबा.
अयो गौरी गौरी.
हे हान गौरी हान.
आता अयो अयो पाय
हिला गौरीला नेम नाही, पायालाच मारी ती गौरी.
आई आई आई.
आई शपथ. लय निभाल, लय निभाल टाकलाय.
इंजेक्शन पक्का इंजेक्शन बसलं याला.
आई शपथ. पट्टा साईड दिलाय डोकं.
डायरेक्ट डायरेक्ट गाली शॉट दिला.
गौरीला लय डेंजर डोक्यात दिलाय आता.
तिचा गालच सुचतोय उद्या.
गौरीचं पक्क डोकं आणलं त्याने.
भाऊ आलाय.
आणि
नाही भाऊ.
मोठी एअरलाईन.
हे हाण ना, कुठे आहे बॉल? इकडे आहे का?
उडी.
वाचला.
ते घ्या आता, ते घ्या.
बसले.
ए, ते घ्या आता.
तो नाही तुला लागल.
ए, राव, कसली कसली.
कसला लपलाय. शपथ, दोनदा वाचले.
आता लय खाऊन बसणार हिला.
भिंगरी गौरी भिंगरी.
दिसते.
एकाला आणायचं एकाला. आई शपथ. तिसरा पट्टा साईड दिलाय.
ये बघ, ये बघ, रडलं.
इथं सलग तीन.
ए, रडलं ते डायरेक्ट. ए लागलं.
हे पण
ए थांब, त्याला का आणू ते रडले.
त्याला काय ते बा बा
त्याला लय राग आहे.
हे त्याला पट्टा साईड वाचले तीन.
बाबा हा
हे आता आण, आता आण, आता आण.
झाला तयार, ते झाला.
ओय
ए जाशील, टाक ही, टाक टाक
हेड.
हे असं नाही शिकणार.
टाक.
पळून गेलं ते.
हाण त्याला, हाण.
हाण ना. आई शपथ, वाचली गौरी परत.
हिला काही याडच येलो कोण बसलोय बघ.
सलग तीन दिलाय त्याला पट्टा साईड.
हर्ष, तुला मैदानात करायला लागेल, त्या बहिणीला मारले.
अच्छा, त्या बहिणीला लय मारलंय. मैदानात उतर,
काय नव्हतं, बसलं होतं. भारताने असला खाऊन टाकला. इशारा तिथे हमला दोन
ए जुगलबंदी,
मैदानात उतरायला लागेल हर्षाला. हर्षा, त्या बहिणीच हे घे, बदला घे.
ए जुगलबंदी झाली हा.
आयु आयु, इकडे इकडे.
जुगलबंदी का?
गौरी गौरी गौरी,
हाण ना याला.
ए बारकी आहे इकडे, गौरी येरलाय सांग.
अरे गे जुगलबंदी इकडे पळाली त्यामुळे.
याच नाव काय?
ओ, टाक.
अय शपथ, पक्का डोक्याला जातो
नुसती डोके आणते बरं का,
येडच बरं का नुसता येड.
त्याच्या डोक्यावर.
नुसती डोके आणते, नुसती डोके आणते नुसती.
चला चला, ते दोन बसलं का ते डायरेक्ट बघलं.
आलं आलं.
आता बसतोय.
ए तिला
अयो अयो, मग एवढा डायरेक्ट सटकून माहिती
वा, हे लय आणलं रे, लय आणलं.
तरी का नाही मारलं.
एकालाच आणलंय मित्रांनो आतापर्यंत. घे, पक्क डोकं आणि रे सगळी त्यालाच आणि त्यात.
ओय तू
ए
मला आता पडला.
याला लय युनिक बसतंय बाबा रट्ट. अयो टाक.
हे हाण ना तू लाका, तुला एकट्यालाच हाणलेले.
याने काय केलं बघाशी, अशी उडी मारली, डोंग नाव दिलं रक्ताला कोण.
इकडे हाण ना हिला, हिला हाण.
इकडे आणि इकडे लागे ना आम्हाला पिस्तूल.
हे बघ.
ए गौरी टाक त्याला.
ओय तू टाक.
गौरी टाक.
ए काय गौरी
हे हाण हाण, धर धर धर.
गौरीला पिकअप,
सगळी डोकं नाही त्यातला का.
गौरीला पिकअप नाही आहे पण हिट नाही.
गेर पडत.
अरे
ए तो काय होतंय करतो राव.
ए तू चड्डीवर लाव ना, चड्डीवर नाही, चड्डी लय खाली जाते ती.
ती कॅमेरी चड्डी ती सारखी.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे बाळा आपल्या इथं, तुला लाईव्ह प्रेक्षक बघतात आता तीनच जण आहे.
किती जण आहे?
तिला का डायरेक्ट मगाशी बसलो होतो.
अयो
अरे त्यांना एक एक बोला ना तुम्ही.
डोके आणायचे नुसती.
अयो.
अयो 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 बा.
अयो
हाण हाण,
गाडी बघा रे, गाडी बघा.
गाड्या बघून जा.
घे मग.
अयो.
ए जुगलबंदी.
जुगलबंदीला हाणला.
हाण डोकं हाण.
अयो.